श्री नवनाथ भक्तीसार पोथी अध्याय बत्तीस. श्री गणेशाय नमः. जय जय जगदुद्धारा जगदाश्रिता रुक्मिणीवरा दीनबंधो दयासागरा वीरा सुरवरा तू एक. तरी ऐसा प्रभू समर्थ सर्वा सुरवरांप्रती जैसा मघवा तरी आता कृपार्णवा ग्रंथादर्य येय का. मागिले अध्याय्य कथन चौरंगी बैसे तपाकारण उपरी गोरक्ष मच्छिंद्रनंदन गिरनारगिर्य पोचले. पोचले परी आनंदभरीत प्रेम्य वंदिला मच्छिंद्रनाथ पुढे पाहतांची अत्रिसूत आनंदडोह्य बुडाला. मच्छिंद्रात्य कवळुनी हदय म्हणे माझी आलीस गे आई चक्षु मिनले तुझे ठाय्य मार्ग पाह्य पाडसापरी. जैसे इंदूचे आगमन तिकडेची हेलावे समुद्रजीवन तेव्य तुझे मार्गे करून चक्षु वेधले माझे बा. तरी आता असो कैसे माझे मला भेटले पाडसे तरी वत्सा सांडुनी आम्हांस जाऊ नको पुढारा. ऐसी धृती वृत्ती मती ऐक्य झाली उभयव्यक्ती जैसे जळ जळाप्रती ऐक्य होय मिळविता. मग नाना गोष्टी विचारप्रसंग तीर्थगमनादी योगसंयोग दुःखसुखादी सकळ प्रयोग एकमेकां निवेदिले. आसन वसन भोजन शयनीय सदा सन्निध मच्छिंद्रमुनी जैसे अर्भका तान्हुले मन्य माय नातळती होईना. ऐसे मोहाचिये परी षण्मास लोटले तय गिरिय यापरी गोरक्ष सदनांतर्य तीर्थस्थानीय जल्पतसे. मग तो श्रीदत्ताकारण म्हणे महाराजा अत्रिनंदन तीर्थ केले साधुदर्शन करावया महाराज. तरी आम्हा आज्ञा द्यावी आता लंघुनी येतो मही मही धुंडाळल्या संगमप्रवाह्य साधू मिरवती महाराजा. तरी याची निमित्ताकारण्य आम्ही घेतला आहे जन्म सकळ जगाचे अज्ञानपण निवटावया महाराजा. ऐसे बोलता गौरसुत दत्तग्रीवा तुकावीत आणि पुढील जाणूनी भविष्यार्थ अवश्य म्हणे पाडका. मग परमप्रीतीय स्नेहें करून बोळविता झाला उभयांकारण येर्य उभय करुनी नमन पर्वताखाली उतरले.
मार्गी चालती उभय जण, परी त्या पर्वता क्षणोक्षण, पाहे मच्छिंद्रनंदन, म्हणे प्राण अंतरला.
प्रेमाक्षुढाळी नयनीय पुढे ठेवी पदालागुनी ऐसे चालता तया अवनीय दूरदुरावा पडला असे. मग मार्ग धरुनी काशीपुरी चालते झाले ते अवश्य मुक्काममुक्काम लंघिता धरित्री प्रयागस्थानीय पातले. तोंड त्या गावीय मूर्तिमंत औदार्यराशी प्रतापादित्य त्रिविक्रम नामयन नृपनाथ धर्मप्राज्ञी नांदतसे. गज वाजी रथ संगतीय जयाची सेना अपरिमिती तरी अधर्मनाशार्थ निगुतीय सैन्यसिंधू मिरवला. भद्रासनी तो राजेश्वर जयाची संपत्ती औडंबर पाहुनी लाजती अमर हा एक प्रभू म्हणती ते. ऐसीयेपरी राजसंपत्ती परी उदरी नाह्य संतती तैशांत देह्य जरा निगुती प्राप्त झाली बळत्व्य. परी तो राजा सुगम प्राज्ञ परोपकारी अपार ज्ञान मूर्तिमंत जयाचे संधान पाळीत असे नेटका. तयाचे राज्यांत बावन्न वर्ण कोणी न देखो अकिंचन संत आलिया करीती पूजन सकळ जगिय मिरवतसे. चौदा विद्यांमाजी कुशल जैसा दुसरा मुषकपाळ हीनदीनांची माय कनवाळ आणि काळ तत्काळ शत्रूचा. सकल गृह्य देशावर त्या राजाचा परोपकार त्यामुळे मिरवती सकळ नर चिंताविरहित सुखान्य.
असो ऐसे तेजस्थिती तया देशीय पावले निगुती तेथे सकळ नारीनर क्षितीय विजयवचनीय गरिवरले. यापरी तयाची गृहस्वामिनी जिये मिरवती ज्ञानखाणी पतिव्रता सौदामिनी षडर्णवगुणी गुणस्वी. किय राव तो उत्तम धवळार तय दिसती ती स्तंभाकार किय संसारमहीचा हांकणार अनंतरूपीय नटलासे. ऐसेपरी राजयुती परी जरा पाहुनी रायाप्रती तेण्य भयार्थ होऊनी चित्तीय चिंते माझी पडली असे. म्हणे रायाचे सकळ अवसान जिंकुनी नेले आहे जरेन्य नेणो दिवस येईल कोण संगतीसी सोडावया. ऐस्य चिंता व्यापिली चिंतीय तोंड रायासी भरली आयुष्यभरती तप्त शरीरी पाहुनी वृत्ती गमन करी परत्र. प्राण सांडूनी शरीरात्य गेला असे निराळपंथीय मह्य उरले असे प्रेत झाला आकांत राजांत. पवित्रनामी रेवती ललना अट्ठास करी शोकरुदना तेची रीतीय इतर जना दुःखप्रवाह लोटला असे. आठवोनी त्रिविक्रमरायाचे गुण परम आक्रंदती जन म्हणती पुनः या रायासमान होणार नाह्य दुसरा. ऐसे अट्ठास्य घरोघर्य जन नारीनरादी दुःखसंपन्न तये संधींत गावी येऊन नाथ तेथे पातले. ते क्षेत्र महान प्रयागस्थान उभय संचरती त्याकारण तो गृहोगृह्य दुःखनिम शोकाकुलीत मिरवले. कोणी शरीर टाकीत अवनीय कोणी पडले मूर्च्छा येऊनी कोणी योजुनी हदय पाणी धबधबा पिटीती ते. कोणी येऊनी पिशाचवत तिकडून तिकडे धानुघेत आहा म्हणूनी शरीरात्य धरणीवरी ओसंडिती. कोणी धरणीवरी आपटीती भाळ रुधिर व्यक्त करुनी बंबाळ आहा त्रिविक्रमराव भूपाळ सोडूनी गेला म्हणताती. ऐसीयेपरी एकची आकांत नारीनरादी बोलती समस्त तेय पाहुनी मच्छिंद्रनाथ परमाचित्य कळवळला. सहज चालता तेत पत ठाय्य ठाय्य उभा राहात त्या रायाचे गुण समस्त आठवूनी रडताती. धर्मज्ञानिक रायाचे गुण मोहकपण्य होता श्रवण तनु ते वेळय तो मच्छिंद्रनंदन मोहद्रीन त्रिघतसे. मनात म्हणे धन्य पुरुष जयासाठी जग पिसेय जाहले आहे तस्मात यास राव उपकारी वहिवाटला. तरी हा ऐसा भलेपण्य राव मिरवला आहे अवनीय तरी यात्य पुनः आणोनी देहंगत करावा. ऐसे योजुनी स्वचित्तांत पाह्य रायाचे आयुष्य भरत तनु तो राव तितुकियात निरामेय पोंचला. राव नुरलासे जीवितपण्य मिळाला ऐक्य ब्रह्मचैतन्य ऐसे देखता अजीवितपण्य मग उपाय ते हरले. किय मुळीच बीजा नाही ठाव मग रुखपत्रीन केव्य हेलाव तेव्य जीवितपण्य राणीव नातुडपण्य उतलिसे. मग स्तब्ध होऊनी मच्छिंद्रनंदन परतता झाला ग्रामातून परी मच्छिंद्राहुनी गौरनंदन कळवळला स्वचित्तांत. राज्यभागीय जगाचे बोलणे ऐकून या गौरनंदनाने मोह्य चित्तस्फोट होऊन अश्रू ढाळी नयनात्य. ऐसे स्थिती ग्रामांतून निघते झाले उभयजण तोंड ग्रामाबाहेर निवांत काननीय शिवालय देखिले.
तेय पाहुनी एकातस्थान जाते झाले तयाकारण तोंड पलीकडे मोहक जन प्रेतसंस्कार मांडिला. प्रेत स्कंधीय वाहुनी चतुर्थ येते झाले शिवालयात सव्य अपार जन वेष्टीत शोकसिंधू उपासिती. परी आकळीकपणे वंचना शोकसिंधूची दावी भावना परम आटुनी आपुल्या प्राणा प्रेतालागिय कवटाळीती. यापरी गावोगावीचे जन तेही ऐकुनी वर्तमान धानू घेती आक्रोशपणे आप्तजनांसारिखे. तेय पाहुनिया गोरक्षनाथ परम कळवळुनिया चित्तांत बोलता झाला मच्छिंद्रात्य ऐशा पुरुषा उठवाव्य. मच्छिंद्र ऐकून तयाची वाणी उगाची बैसेय म्हणे तया लागुनी परी स्थिर नोहे गोरक्षमुनी पुन्हा वागुत्तर देतसे. म्हणे जरी तुम्ही न उठवाल यात्य तरी मी उठवीन स्वसामर्थ्ये. मच्छिंद्र म्हणे तुझे सामर्थ्य त्यास उठवावया नसे की. ऐसे ऐकुनी गोरक्ष वदत म्हणे याच्यासाठी वेचीन जीवित परी सुखी करीन सकळ जनांते निश्चयेन्सिय महाराजा. जरी न उठवे माझेनी राजा तरी अग्नी तोपीन शरीर ओजा हाची सिद्धार्थ पण माझा निश्चयेन्सिय वरिला असे. जरी ऐसिया बोला संमत जरी माते न घडे नाथ तरी रौरव भोगीन कोटी वर्षांत कुंभीपाक महाराजा. जरी ऐसिया बोला संमत जरी माते न घडे नाथ तरी रौरव भोगीन कोटी वर्षांत कुंभीपाक महाराजा. ऐसे बोलता दृढोत्तरवचन मग बोलता झाला मच्छिंद्रनंदन आहा वत्सा शोधाविण व्यर्थ काय वदलासी. सारोखपणे केलासी पण राव उतरला जीवित्वें करून ब्रह्मरूपीय सनातन ऐक्यरूपीय मेळ झालासे. ऐसे बोलता वसुआत्मज मग तो गोरक्ष महाराज हृदय शोधिता त्यांची ओज लक्षापरी भासलेय. मग म्लान करुनी आपुलेय वदन म्हणे आता अग्नी घेईन मग प्रत्योदक तेथुनी उठून काष्ठांलागिय मेळविलेय. तेय पाहुनी मच्छिंद्रनाथ परम झाला भयभीत चित्तीय म्हणे हा प्राणात्य चुकणार नाही द्यावया. जेणे वडे आणायाकरिता चक्षु काढूनी आपुले हाता तोषविली विप्रदुहिता निबरगट्ट हा असे. मग पाचारुनी गोरक्षात्य बोलता झाली प्रांजळवत म्हणे बारे सुखी कराव्य जनात्य यालागिय वदलासी. तरी जनांचे उपकारास उदार झालासी प्राणास चित्तीय तुझे समाधानास विचार एक ऐकावा. मी याचे देहस्थित होतो रक्षाया तुझा हेत परी बा माझिया शरीरास द्वादश वर्षे सांभाळ्य.
द्वादश वर्षे जाहलिया पूर्ण पुन्हा देहात देहांतर्गत होऊन सकळ जगाचे करो कल्याण उपकार्य मिरवेन बा.
ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्षक म्हणत मग शीघ्र सांडुनी शरीराते रायशरीर्य संचरला. संचरला परी स्मशानह्य उठोनी बैसला राजदेह्य तेय पाहोनिया लोक सर्वही आनंदसरिते मिरवले. जैसा पक्षीय मांडीला ठाव मिरवे वृक्षा अन्य वाव तेव्य देहातेय सांडुनी बरवेय रावदेह्य संचरला. लोक म्हणती आम्हा प्रजेकारण मोह्य वेष्टिलेय हरिहरांचे मन म्हणूनी होऊनी सुप्रसन्न रायालाग्य जीवविलेय. एक म्हणती आयुष्य होतेय काळय हरण केलेय जीवंत चुकारपण्य समजुनी मागुतेय जीवविलेय रायातेय.
असो ऐशा बहुधा प्रकरणीय आनंद वदतसे जगाची वाणी. मग ते परम हर्षे करुनी स्वस्थानातेय पावले. विधिवत कनकाचा पुतळा करून स्मशानक्रिया संपादून पाहते झाले आपुले स्थान आप्तजनांसमवेत. येरीकडे शिवालयात सत्शिष्य महाराज गोरक्षनाथ रक्षावया गुरुचे प्रेत स्थानालागिय विचारी. तोंड तितुक्यांत आली पुजारणी होती शैवगुरविणी तिये लागी पाचारुनी वृत्तांतातेय निवेदी. म्हणे माये रायाकरिता आणि प्रजेची धरुनी ममता मम गुरु मच्छिंद्र केला सरता राजदेहाकारण्य. तरी आता श्रीगुरूचे प्रेत कवणा ठाय्य रक्षुय याते जरी तुझला आहे माहीत थात मातेय सांख्य. ठाव तरी म्हणसील कसा गुप्त जगात न कळे लेशा पूर्ण झाली द्वादश वर्षे पुनः श्रीगुरु उठेल वो. तरी तुअ ठाव ऐसा मनात सांगुनी दृढ रक्ष्य प्रेत आणि स्वचित्तीय रक्षुनिया मात गुप्त जगीय वर्ते वो. तरी या कर्मासी साक्षभूत तुझे माझे उभय चित्त ही गोष्ट कळता जनांत परम परम विक्षेप वाटेल गे. तरी आता चिंतार्णवीय झाले कर्म वडवानलदेह्य धैर्यजळाचे प्रवाहडोह्य गुप्त यातेय रक्षाव्य. ऐसे बोलता तपःप्राज्ञी अवश्य म्हणत शैवराणी मग त्या शिवालयामध्ये नेऊनी गुप्त गुहार दावितसे. तेही गुप्त गुहार जगात माहीत नव्हते किंचितार्थ ते दावूनी गोरक्षनाथ तुष्ट केला स्वदेह्य. मग ते गुहाग्रामींचे मुखमही विदारुनी पाहे देख उत्तम ठाव लक्षुनी तेथ प्रेत त्यांत ठेवीतसे. प्रेत ठेवोनी गुहागृहांत मुख आच्छादिले त्वरितात्वरित ग्रेह लक्षुनी पुन्हा आलयात येवोनिया बैसला. बैसे परी शैवकांता म्हणे महाराजा गोरक्षनाथा द्वादश वर्षे रक्षीन प्रेता निश्चय त्वा केला असे. केला परी बोले शरीर कैसे राहील साचोकार एकदिन नवे संवत्सर द्वादश निश्चय केला असे. ऐशी ऐकुनी तियेची वाणी गोरक्ष म्हणे वो शुभाननी चिरंजीवपद देहालागुनी मच्छिंद्रनाथ मिरवितसे. तरी हा देह नाशरहित आहे मायाप्रळयवंत परी ऐसी जगात मात प्रविष्ट न करिय जननीये. ऐसे उत्तर सांगुनी तिते उभय चित्तीय मिरवले शांत तोंड इकडे नृपनाथ अंतःपुरीय पातला. परी तो त्रिकाळज्ञानी चांचरा न घे प्रज्ञेलागुनी जेव्य माहितगार पूर्वीचे सदनीय राज्यभुवनीय वर्ततसे. असो गेलिया अंतःपुरात रेवती कांता प्रज्ञावंत मंचकीय नेवोनी आपुला नाथ प्रीतीय आदर्य आदरिला. स्नानभोजन झालिया उपरी राव बैसला मंचकावरी अंकीय बैसवोनी सदगुणालहरी अनंत वल्गने वदतसे. परी जय कांता पुसे त्यात्य तेही प्राज्ञिक प्रांजळ सांगत गुप्त प्रगटला वृत्तांत उत्तरा उत्तर देतसे. व्यंग्रहित बोले वचन करी कांतेचे समाधान यावरी द्वितीय दिनीय मंगलस्नान करुनी सभे बैसला. तेथेही राजवैभवाकारण्य अचूक वर्ते सकळ प्रकरणीय मंत्रिय आणि सकळ जन भिन्न कान्ह्य दिसेना. न्यायनीतीय झाला वहिवाट माहितासमान वर्तती पाठ स्नेहक्रूरता समान लोट रायासमान वर्तती. यापरी नित्य चतुर्थ प्रहर्य सकळ वैभव्य वना करी स्वारी शिवदर्शना ग्रामाबाहेरी त्याची देवालय येतसे.
प्रथम दिवशीय येता राव शिवालय उमाधव वंदिता देखोनी गोरक्ष प्राज्ञ अतीव संपादणी पुसतसे. म्हणे नाथजी आदेशवंत किती दिवस आला येथ कवण स्थळीय वास्तव्य करीत कवण नाम मिरवतसे. उभा राहोनी ऐसे नीतीय गोरक्षातेय पुसे नृपती संपादणी ती जगाप्रती दृढा दावी महाराजा. परी तो चाणाक्ष गोरक्षनाथ संपादनीचे उत्तर देत मग उत्तराउत्तर करुनी महितेय शिवालय संचरले.
संचरले परी गोरक्षकातेय घेवोनी गेला स्वसांगातेय शिवालय नेमिला एकांत राव पुसे गोरक्षनाथा.
हस्तसंकेतेय खुणेंकरून म्हणे देहातेय बंधन साधन कैसे रीतीय केलेय रक्षण ठाव लक्षोनी नेटका.
मग तो प्राज्ञिक गोरक्षनाथ बरबर भाषा सांगत सव्य घेवोनी खूण दावीत गुहागृह रायातेय. असो ऐसे केलिया पाठीय गोरक्षय केलिया खूणदृष्टी मग क्षणय बैसोनी तळवटीय राव स्थाना पय गेला.
गेला परी प्रतिदिनीय राव येतसे शिवभुवनीय आपुला शरीरठाव लक्षोनी शिवा नमोनी जातसे. क्षण एक बैसोनी गोरक्षाजवळी दावीत भक्ती प्रेमनवाळी आणि चित्ताची संशयकाजळी फेडुनी जात स्वस्थाना.
ऐसियेपरी वहिवाटता तीन मास लोटले पंथा यापरी एके दिवशीय बैसता गोरक्षक पुस्य रायातेय.
आम्ही जातो तीर्थाटनासी आपण असाव्य योगक्षेमसीय दृष्टी ठेवोनी स्वहितासी स्वशरीरासी रक्षाव्य.
अवश्य त्यातेय भूप म्हणत स्वधर्मे ठेवो स्वशरीरातेय आपण जावे स्वस्थचित्तेय तीर्थाटनी गमावे.
ऐसे वदोनी गोरक्षकातेय भूप पातला स्वस्थानात येरीकडे गोरक्षनाथ तीर्थस्थाना वहिवाटला.
साही लोटले षण्मास रेवती कांता रती सुखास ऋतुमंधी रेतगरमास गरोदर पै ते झाली. दिवसेंदिवस नऊ मास लोटोनी गेले गर्भास सुदिनदिनी प्रसूतीस रेवती कांता होतसे. प्रसूत झाल्या मदनाकृती बाळ पाहे माय रेवती बाळककर्णी तेजोत्पती बाळ दृष्टीय देखिला. त्यासी लोटले द्वादश दिवस आनंदोत्सव पालखास बाळ पहोडोनी नाम त्यास धर्मनाथ ठेविलेय. त्यासही लोटली पाच वरुष्य तोण एके दिवशीय शिवालयास घेवोनी पूजेचे तबकास राजा राणी पातलिय. सवे परिचारिका पंचशत लावण्यलतिका चपळवंत किय राजार्णवींच्या लेहरी अद्भुत रेवतीस्वय मिरवल्या. असो रेवती दासीसहित संचरोनी शिवालयांत प्रेमेय पूजितसे उमाकांत शुद्ध भावेंकरोनिया पूजा सांग चाहलियावरी शिवा प्रार्थितसे वागुत्तर्य हे महाराज त्रिपुरारी उमापती महानुभावा तरी ऐसे करावे कृपानिधी श्रीराया त्रिविक्रमाधिय मातेय मरण देऊनी साधिय सुवासिनीत्व माझे हेय. ऐसे वदता वाकसुगरिणी गदगदा हांसे शैवराणी तेय रेवतीने पाहोनिय तिये लागिय पुसतसे.
म्हणे माय वो शैवदारा तुझ हांसुअ का आले वागुत्तरा म्हणे हास्य तव उत्तरा सहज आननी आले वो. रेवती म्हणे आश्चर्यविण न यावे विकासीपणा मन तरी तुअ माये प्रांजळ वचन सांग संशय सोडोनी.
तनु ती बोले शैवराणी, म्हणे माय वो हास्यचिन्ह, तुतेय वदता कहाणी, विपर्यास होईल गे. तरी माये माझे चित्त, वदावया होते भयभीत, नेणो कैसी पुढील मात, घडोनी येईल कर्मातेय. आम्ही दुर्बळ तुम्ही समर्थ, सहज कोपल्या होईल घात, पतंग स्पर्शता प्रळयानळांत, जीवित्वातेय उरेना.
किय केसरीगृही अन्याय केलिया जंबूक जीवेय जाय किय नगर पेटता कोण्य वांचाव्य जीवित्वातेय हे माते. ऐसे बोलता शैवराणी रेवती म्हणे मायबहिणी निर्भय होवोनी तुवा मनीय रहस्यार्थ निरोप्य राव आणि माझे कान्हीय भय असेल तुझे देह्य तरी आम्ही सहसा कोपप्रवाह्य तुजवरी न करूं. ऐसे बोलोनी करतळभावास रेवती देत शैवकांतेन सकळ हरुनी संशयास म्हणे वार्ता वद आता. तरी ती प्रांजळ बोले वाणी मग परिचारिका बाहेर काढूनी म्हणे सांगेन वो एकातभुवनी एकातस्थानीय पय्य गेल्या. एकांतालया गेलियावरी बोलती झाली शैवनारी म्हणे माये तुअ सुवासीण स्वदेही कान्ही नाहींच जाणपा. राव त्रिविक्रम मृत्यू पावला तयाचे देही मच्छिंद्र संचरला आपला देह येथे सांडिला शिवालयामाझार्य. मग तयाचा शिष्य गोरक्षनाथ गुहागृहा ठेवूनी गेला प्रेत द्वादश वर्षे नेमस्त नेम केला उभयतांनी. द्वादश वर्षे सरल्या शेवटीय मच्छिंद्र वर्तेल स्वदेहराहाटी ऐसी कथा माझीये दृष्टी झाली असे जननीये. तरी तुझ वैधव्यपण असोनी बोलसी सुवासीण म्हणूनी हास्य आल्य मजलागून जाण जननी निश्चय. ऐसे ऐकुनी रेवती सती म्हणे दाव्य का मच्छिंद्र प्रेताप्रती येरी अवश्य म्हणूनी उक्ती गृहेमध्ये नेतसे. म्हणे माय वो येची ठाय्य आच्छादिला मच्छिंद्रदेह्य तरी मही विदारुनी गुहागृह्य निजदृष्टीने पाह्य का. ऐसे बोलोनी दावोनी तितेय शिवालय गेली त्वरित येरीकडे संशयवंत रेवती स्थाना गेलीसे. गेलीसे परी एकांतास्य विचार करी आपुले मानसीय चित्तीय म्हणे पतिव्रतानेमासी दैवेंकरुनी नांडिले. नाहीसे परी संचितार्थ घडणार घडूनी आले निश्चित परी पुढती आपुले हित विलोकाव्य आपणची. पती निवर्तल्यापाठीय लाधली मच्छिंद्रवीर्यकोटी परी पाहता पातदृष्टीय वंशवेली दिसेना. पूर्वी भरतवंश काढून व्यासवीर्य केला उत्पन्न त्याही पुढे कुंतीरत्न त्याच नीती आचली. पंचदेवाचे वीर्य घेवोन निर्माण केले पांचही जण तस्मात वंशवेली कारण्य शिष्टदेह अर्पावा. तरी हा विचार पातकरहित घडोनी आला यत्नातीत परी द्वादश वर्षे होता भरीत पुन्हा अनर्थ होईल हा. मच्छिंद्र जाईल स्वदेहाकारण्य सूत धर्मनाथ अति सान राज्यवैभव्य आसरा धरून कवण रतीय राहील किय. त्रिविक्रमदेह्य तपोबल आहे म्हणून विवतेय बाळ तो गेलिया सावली शीतळ मजलाग्य मिळेना. तरी आता कराव्य कैसे दृष्टीय पाह्य मच्छिंद्रदेहास दृष्टीय पाहिल्यावरी विनाश करोनिया सांडावा. देह झालिया छिन्नभिन्न मग कैसा संचरेल मच्छिंद्रनंदन मुळीच बीज केलिया भस्म बाहेर कान्ह्य उगवेना.
ऐसा विचार करुनी चित्तीय एक परिचारिका घेवोनी सांगाती गावाबाहेर मध्यरात्रीन येवोनिया पोंचली. आणिक एक गुप्तराहाटी दोन सबळ घेतले होते कामाठी त्वर्य येऊनी शिवालयापाठीय गुहाद्वार विदारिलेय. मोकळेय केलेय गुहाद्वार करीते झाले आंत संचार जातांची तेय कलेवर मच्छिंद्राचे देखिलेय. परी तेय कलेवर तेजःपुंजकीय सजीवपणीय दिसे सहज माणिकवर्णी सविताराज तियेलागी भासलेय. असो ऐसिये तेजोराशी मग शस्त्र घेवोनी अस्थिमांसासी रती रती छेदोनिया तयासी बाहेर तै काढिलेय. मग भाग टाकोनी कान्नात विखरुनी दिधले पृथक पृथक तेत तरी समान रज समस्त ठाई ठाई टाकिले. टाकिले परी पातळपणी रजरजाची होय मिळवणी ऐशापरी त्यासी करुनी स्वस्थानीय गेली ते. गुहागृहाचे मुख आच्छादून जैसे होते तैसे करून येरी घडल्या कारण उमा जागृत झालीसे. मग प्रत्यक्ष होऊनी बोलत म्हणे महाराजा कैलासनाथा जागृत व्हावे विपरीत पंथा अघटित झाले महाराजा. तुमचा मच्छिंद्रनंदन गेला आहे स्वदेह सांडून परी रेवतीदारा येऊन विध्वंसिले शरीरासी. ऐसी ऐकता उमेची मात खडबडूनी उठला कैलासनाथ हदय पाहे तोंड विपरीत मच्छिंद्रदेही वर्तलेय. मग अंबेसी बोलता झाला शिववचन म्हणे माझा आज गेला प्राण परी उमे यक्षिणी बोलावून सकळ शरीर वेंचिय का. अस्तित्वचा मांसासहित रती रती भाग वेंचुनी समस्त एकत्र करुनी कैलासांत यक्षिणीहस्तीय पाठविय. अवश्य म्हणूनी नगात्मजा यक्षिणी पाचारी विजयध्वजा कोटी चामुंडा विभागकाजा महिलाग्य उतरल्या. त्यांतेय पाहुनी माय भवानी येतांची सांगे कार्यालागुनी मच्छिंद्र शरीर समस्त वेंचोनी स्वर्गा न्याव्य म्हणतसे. कैलासगिरी शिवगण बहुत त्यांत वीरभद्र ममसूत तयाहातीय ओपोनी समस्त प्रेत रक्षण दृढ सांगाव्य. ऐसे सांगुनी क्षणिक वार्त मह्य संचरल्या मांसशोधार्था सकळ शरीर वेंचुनी तत्वता कैलासभुवनीय चालिल्या. कोटी चामुंडा प्रतापवंत यक्षिणीसह झाल्या स्वर्गस्थित कैलासगिर्य मग जात वीरभद्राते निवेदिलेय. म्हणती परम हर्षे करुनी हे महाराज शिवगणी राजेश्वर भद्रासनी वृत्तांताते ऐकाव्य. आमचा तुमचा शत्रू पूर्ण अवचट पावला आहे मरण रती रती देहाचे भाग जमवून आम्ही आणिले महाराजा. तरी तो शत्रू म्हणशील कोण या भूमंडळा मच्छिंद्रनंदन त्याने आम्हांसी नग्न करून परम लज्जे विटंबिलेय. अष्टभैरव पाहोनी धरणीय विटंबिलेय दशा करुनी रुधिरपूर लोटुनी अवनीय वितकळा वरियेली. आणि तुम्हांस्वय घेतले कटक मौळीय पर्वत देऊनी देख वायुसूत करुनी आदिक विटंबिले महाराजा. सकळ देवांचा शत्रू कुजात बरा दैव्य पावला घात तरी आता प्रतापवंत दृढोत्तरीय शरीर रक्षाव्य. या मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष तो परम प्रतापवंत दक्ष तो जिंकुनी नेईल शरीर प्रत्यक्ष तरी सावध राहाव्य.
सहजस्थितीत दैवेंकरून शत्रू पावला आहे मरण हालावांचुनी फेडविले हर्षे करून तुम्हा आहा दैवाने. ऐसे सांगुनी हर्षयुक्त परी वीरभद्र तोषला आपुले चित्तांत मग भैरवादी समस्त आहा आहा म्हणताती. मग चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष मच्छिंद्र शरीर वेष्टुनी प्रत्यक्ष रक्षणार्थ बैसविले. कोटी यक्षिणी चामुंडांसहित डंखिनी शंखिनी पातल्या समस्त अस्त्रशस्त्रादी होऊनी उदित रक्षण करीती शरीराचे. येरीकडे त्रिविक्रमदेहात प्रतापशील जो मच्छिंद्रनाथ नित्य येऊनी शिवालयात गुहागृह्य लक्षितसे. परी तो ठाव जैसा तैसा दिसुनी येत दृष्टिभासा मग स्वस्थ भोगी संपत्तिविलासा राज्यासनीय बैसुनिया. परी शरीरा झाला जो प्रयास हेय माहीत नवतेय कान्हिय देहास सदा भोगी संपत्तिविलास राजभुवना जातसे.
ऐसे नित्य राजविलास लोटूनी गेलिय वर्षे द्वादश तो येरीकडे तीर्थाटनास गोरक्ष सावध झाला असे. तरी तो गोरक्ष पुढील अध्याय काय करील तो प्रतापप्रवाह्य. तरी श्रोते अवधान देह्य सिद्ध करा पुढारी. अवधान पाहुनी अर्थ बहुत कथा वदेल धुंडीसूत मालू नरहरीचा शरणागत दास संतांचा असेकिय. स्वस्ती श्री ग्रंथ भक्तिसार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर द्वात्रिंशती अध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार द्वात्रिंशती अध्याय समाप्त.